श्रीगोंदा शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा यामध्ये पीएम श्री अनुदान आणि शालेय पोषण आहाराबाबत घोटाळा आणि अपहार असल्याचा आरोप टिळक भोस आणि अरविंद कापसे यांनी केला होता. याबाबत वरिष्ठ कार्यालयास तसा तक्रारी अर्ज देण्यात आला होता. या अपहार आणि घोटाळ्या प्रकरणी चौकशी सुरू होती. याचाच राग मनात धरून मुख्याध्यापिका वसुंधरा मधुकर जगताप यांनी सदर अपहार प्रकरण उघड करणारे तसेच तक्रारी अर्ज देणारे टिळक भोस यांची दुसरीत शिकणारी मुलगी वीरा टिळक भोस आणि अरविंद कापसे यांची चौथीमध्ये शिकणारी मुलगी जिजा अरविंद कापसे यांना शाळेमध्ये परिपाठामध्ये उभं करून भीती वाटेल अशा आवाजामध्ये बोलून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणि घोटाळ्यासह अपहाराचा आरोप असणाऱ्या वसुंधरा जगताप यांच्या विरोधात पंचायत समिती येथे टिळक भोस आणि अरविंद कापसे यांनी आपल्या मुलींसह घंटानाद आंदोलन केलं. या घडल्या प्रकाराविषयी या मुलींनी अधिक सांगितलं.
परिपाठात आम्ही बसलो होतो तेव्हा ते अशी ती कधी येत नाही बरं का आमची मुख्याध्यापिका आली आणि माईक घेतला बोल आणि गावडे मॅडमकडून माईक घेतला व जोरात आणि मग म्हणाले की वीरा भोस कुठं आहे, उठवलं आ- आणि मग बोलली की शिवाजी महाराजांच्या पंजोबाचे नाव काय, मला माहीत नव्हतं म्हणून मी काही नाही बोलले. पण तिने दुसऱ्या मुलीला उठवलं जी तिला माहीत होती, जिला ते उत्तर येतं. आणि मग तिने सांगितलं, मला वाटलं सालफोन, मी खाली बसले आणि परत उठवलं तिने. आणि मग परत एक प्रश्न विचारला, मला माहीत नव्हतं. दुसरीला उठवलं, मी परत खाली बसले. असं करून तिने पाच वेळा उठून बसवलं आणि बोलली नॉनसेन्स कळत नाही का तुला, मी बोलले सुद्धा नाही खाली बस म्हणून. मला तोवर खूप राग आला होता, पण मी चुप्प बसले होते, शाळेत होते म्हणून. आणि तेव्हा ती बोलली तुमचे बा तुमचे पप्पा असे, तुम्ही रस्त्याने जाताना असे लोक तुमच्यावर बोटवरून बोलते, हिचा बाप असे खोटा फोटो फोटो काढतो आणि खोट्या तक्रारी देतो म्हणून.
पाठात उभं केलं आणि प्रश्न विचारले, शिवाजी महाराजांच्या आई वडिलांचे नाव काय होते? मी बरोबर उत्तर दिलं. त्यानंतर म्हणाले, शिकून मोठं व्हा, नाही तर रस्त्यावरून जाताना असं लोक म्हणतील की हिच्या बापाने असे फोटो काढले आणि अशी तक्रार केली. कैचे कैचे नारद बनायचे नाही आणि खूप रागात पाहत होत होत्या. आम्हाला अशा मुख्याध्यापिका नको.
या प्रकरणी श्रीगोंदा गटशिक्षण अधिकारी यांनी अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवला असल्याचं सांगत सदर आंदोलनकर्ते यांनी थेट मुलींना घेऊन जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे जात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांना या संदर्भात माहिती दिली आहे. पीएम श्री अनुदान आणि शालेय पोषण आहारातील अनियमितता, मुख्याध्यापक पदाच्या कर्तव्यास कसूर करणे, गैरव्यवहार करणे याबाबत दोषी धरत त्यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी मुख्याध्यापिका वसुंधरा जगताप यांना अखेर सेवेतून निलंबित केलं आहे. तर तक्रारदार टिळक भोस आणि अरविंद कापसे यांनीही या प्रकाराचा निषेध नोंदवलाय.
तीस जून रोजी शाळेमध्ये पोषण आहाराचा भ्रष्टाचार होतो हे लक्षात आल्यानंतर पंचायत समितीमध्ये तशी लेखी तक्रार आम्ही केली. तक्रार केल्यानंतर पोषण आहार अधीक्षक जे अ, मच्छिंद्र साहेब आहेत, ते माझ्यासोबत शाळेवरती आले आणि शाळेमध्ये संपूर्ण आम्ही पाहणी केल्यानंतर आम्हाला अपेक्षा होती की थोड्याफार प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी भ्रष्टाचार उघड होईल, परंतु अपेक्षेपेक्षाही जास्त म्हणजे जवळपास दोन टन तीनशे पंच्याऐंशी किलो तांदूळ हा कमी लागतोय हे ज्यावेळेस लक्षात आलं आणि ह्या संपूर्ण गोष्टीचं ज्यावेळेस आम्ही लाईव्ह चित्रीकरण केलं जवळपास एक तास, तर याच्यामध्ये अनेक नवीन नवीन खुलासे त्या ठिकाणी आम्हाला मिळाले, जेणे जेणेकरून भ्रष्टाचार झाला हे त्याच्यातून सिद्ध होत होतं. ज्यावेळेस भ्रष्टाचार झाला हे सिद्ध झालं, शेरेबुकामध्ये अधिकाऱ्यांनी तसा शेरा दिला आणि आपण दोषी आहोत आणि आता आपल्यावरती कारवाई होईल हे ज्यावेळेस मुख्याध्यापिका वसुंधरा जगताप यांना लक्षात आलं, याचा राग मनामध्ये ठेवून त्यांनी त्याच्यानंतर एक दोन तीन दिवसानंतर चार तारखेला परिपाठाच्या वेळी माईक हातामध्ये घेऊन आमच्या मुलींना त्या ठिकाणी मानसिक छळ करून त्यांना विनाकारण वेगवेगळे प्रश्न विचारून त्यांना अपमानित केलं आणि बाप म्हणून त्यांच्या मनामध्ये त्यांच्या बापाविषयी जी काही आदराची भूमी आदराची भावना होती ती भावना कमी करून त्यांचा बाप गुन्हेगार आहे, शाळेमध्ये येऊन खोट्या तक्रारी करतो, सरकारी अधिकाऱ्यांना खोट्या तक्रारी करतो, ही प्रतिमा म्हणजे ज्या बापाला मुली आदर्श मानतात त्या आदर्श बापाविषयी गुन्हेगाराची भावना मुलींच्या मनामध्ये पेरण्याचं काम वसुंधरा जगताप यांनी हे पाप केलेलं आहे. याचा निषेध म्हणून आज आमच्या ह्या लेकींचं आंदोलन त्यांच्या आयुष्यातलं पहिलं आंदोलन म्हणजे एक आमची लेक जिजा ही चौथीत आहे आणि दुसरी आमची लेक वीरा ही दुसरीत आहे, म्हणजे दुसरीतल्या आणि चौथीतल्या मुलींना आंदोलन करण्याची वेळ या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदाच अशी वेळ या मुलींवरती आलेली आहे. या घटनेचा निषेध करावा तेवढा कमी आहे. फक्त वसुंधरा जगताप मुख्याध्यापिका ह्याच दोषी नाहीत, तर त्यांना साथ देणाऱ्या भ्रष्टाचारामध्ये त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सर्व सहशिक्षिका ज्यांनी चुकीचे खुलासे दिले, चुकीचा जबाब दिला, त्या सर्व सहशिक्षकांना देखील याच्यामध्ये सह आरोपी करावे या मागणीसाठी आम्ही आता जिल्हा परिषदकडे जाणार आहोत. जोपर्यंत या वसुंधरा जगतापचं निलंबन होत नाही आणि त्यांना साथ देणाऱ्या या सहशिक्षिका यांच्यावरती कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुलींची श्रीगोंदा या शाळेमध्ये शालेय पोषण आहारामध्ये गैरव्यवहार झाला. त्याचबरोबर पी एम श्री योजनेमधले पैसे थेट मुख्याध्यापकांनी खाजगी माणसांच्या नावावरती काढून त्यातही मोठा लाखोंचा भ्रष्टाचार केलेला आहे. या संदर्भात आमचे सहकारी अरविंदजी कापसे आणि आम्ही तक्रार दाखल केली होती. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, गट विकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि शिक्षणाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यात चौकशी झाली. या चौकशीमध्ये गंभीर प्रकारच्या त्रुटी आढळलेल्या आहेत. नव्हे तर भ्रष्टाचार जवळपास सिद्ध झालेला आहे. फक्त आता सिद्ध झालेला भ्रष्टाचार याचं रूपांतर गुन्ह्यामध्ये व्हायचं राहिलेलं आहे आणि लवकरच तो गुन्हा देखील दाखल होणं अपेक्षित आहे. परंतु हे सगळं केलं म्हणून माझ्या मुलीवरती वीरा भोस तिच्यावरती आणि अरविंदजींच्या जिजा या इयत्ता चौथीतल्या मुलीवरती, या दोन लहान लेकरांवरती राग धरून या शाळेच्या मुख्याध्यापिका वसुंधरा जगताप शिर्के यांनी या मुलींना शालेय परिपाठामध्ये सर्वांच्या समक्ष उभा करून त्यांना आडवे तिडवे प्रश्न विचारले, त्यांचा अपमान केला आणि सगळ्या मुलांच्या समोर त्यांना आमच्यावरून किंवा अरविंदजींच्यावरून म्हणजे वडिलांचा उल्लेख करून त्यांना कमीपणा वाटेल, त्यांचा अपमान होईल आणि या मुलींचं मोरल डाऊन होईल आणि ह्या भविष्यात शाळेमध्ये यायला घाबरतील, अशा पद्धतीचं अत्यंत चुकीचं घाणेरडं वर्तन या वसुंधरा जगताप या बाईंनी केलं. काल जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील साहेब यांनी दोन दिवसामध्ये पंचायत समिती श्रीगोंदा यांच्याकडे तीस तारखेला अहवाल मागितला होता. मात्र दोन दिवसात शिक्षणाधिकाऱ्यांनी अहवाल मागितला तरी सुद्धा इथल्या ज्या काही शिक्षणाधिकारी आहेत पंचायत समितीच्या कानडी मॅडम गट शिक्षणाधिकारी यांनी तो अहवाल दिलेला नव्हता. एवढंच नाही तर त्यांनी ज्यांना नेमलं होतं बोर्डे साहेब त्यांच्यावरही मोठा राजकीय दबाव होता आणि म्हणून ते कामकाज वेळेत होत नव्हतं. म्हणजे सर्व पातळीवरती हा अहवाल तयार होऊ नये याच्यासाठी राजकीय पुढाऱ्यांच्या माध्यमातून दबाव चालला होता. परंतु काल आम्ही ठोस भूमिका घेतली आणि पंचायत समितीमध्ये काल बरंचसं राजकारण आमच्या लक्षात आलं, परंतु आमची भूमिका ठाम होती. कारण एक बाप म्हणून जर उद्या मला माझ्या लेकीच्या समोर जायचं असेल तर या विषयामध्ये मला माझ्या लेकरांनी प्रश्न विचारला असता आणि तिला मला उत्तर देता आलं नसतं आणि म्हणून आम्ही काल आक्रमक भूमिका घेतली. प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील साहेब यांना आम्ही सीओच्या समोर सांगितलं की साहेब तुम्हाला आम्ही दुसऱ्या मजल्यावरून टाकणार आहोत. ही गोष्ट ज्यावेळेस भंडारी साहेबांच्या, ज्यांचं काम अतिशय उत्तम आहे, जमाबंदीचे उपायुक्त असताना त्यांनी या श्रीगोंदा तालुक्यातले दोन भ्रष्ट अधिकारी घरी बसवलेले आहेत, असे चांगले अधिकारी म्हणून भंडारी साहेबांचा माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे. त्या भंडारी साहेबांच्या समोर आम्ही सांगितलं जर शिक्षण विभागातल्या महिला शिक्षिका मुख्याध्यापिका शेण खातात आणि वरून गट विकास अधिकारी त्यांना पाठीशी घालतात, त्यांना गट शिक्षण अधिकारी पाठीशी घालतात आणि त्यांना शिक्षण अधिकारी भास्कर पाटील जर पाठीशी घालत असतील तर मग मात्र भास्कर पाटलाला मला दुसऱ्या मजल्यावरून जिल्हा परिषदमधून टाकावं लागेल एवढं सांगितलं. आणि झालेला जो काही सगळा प्रकार आहे त्याची गांभीर्यता पाहता भास्कर पाटील साहेबांनी आणि भंडारी साहेबांनी काल रात्री वसुंधरा जगताप या शिक्षिकेचं निलंबन केलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्या कारवाई बाबतीत समाधानी आहोत. मात्र हा लढा संपलेला नाही. त्या बाकीच्या ज्या तीन शिक्षिका या टोळीमध्ये या बाईच्या सोबत आहेत त्यांनी चुकीचं स्टेटमेंट देऊन लहान मुलांवरती मानसिक हॅरेसमेंट होऊन देखील त्यांनी बाईला वाचवण्याची भूमिका घेतली. त्यांच्या सुद्धा गैरकारभाराबद्दल म्हणजे गावडेबाईंनी खोटं अपंगाचं सर्टिफिकेट काढून गावडेबाई या आज शिक्षण विभागामध्ये काम करतायत. गट असंवर्गामध्ये सोयीच्या बदल्या करून घेण्यासाठी मोठ्या मोठ्या शाळेंमध्ये शहरातल्या शाळा मिळवण्यासाठी ज्यांनी खोटे प्रमाणपत्र दिले त्यांचा देखील हिशोब होणार. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने शिक्षण सेवक भरती मॅनेज करून पैसे देऊन ज्यांनी शिक्षण विभागात आज नोकऱ्या बळकवल्या त्यांचा देखील या माध्यमातून निश्चितपणे हिशोब होणार, एवढंच या निमित्ताने सांगतो.
गटशिक्षण अधिकाऱ्यांनी देखील याबाबत अधिक माहिती दिली.
श्रीगोंदा शहरात जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीगोंदा मुली आहे, इथे जे मुख्याध्यापिका मॅडम आहेत वसुंधरा मधुकर जगताप मॅडम यांच्याबद्दल आम्हाला तक्रार अर्ज प्राप्त झाले होते. सुरुवातीला P M Shri P M श्रीमध्ये त्यांनी भ्रष्टाचार केला असा त्यांच्यावर आरोप करण्यात आला, अशी तक्रार आम्हाला प्राप्त झाली होती. यावर आम्ही चौकशी करून आमची जी रिपोर्ट आहे तशी रिपोर्ट आम्ही वरती पाठवला आहे. त्यानंतर पोषण आहारामधले देखील त्यांचे काही तक्रार आले होते आणि ह्याच दोघी मुद्द्यांना धरून त्यांनी जे तक्रारदार होते त्यांच्या ज्या मुली होत्या यांना अपमानास्पद वागणूक दिली असे ह्या तक्रारदारांची आम्हाला अर्ज आले होते. तर त्यावर आम्ही कारवाई केली आहे, चौकशी केली आहे, जाब मागून घेतला आहे आणि जे अहवाल आहे आम आमच्या स्तरावरून ते आम्ही आमच्या वरिष्ठांना पाठवलं आहे. Thank you.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.